आज मी बनवत आहे लहान बाळासाठी एकदम पौष्टिक पदार्थ. 1 वर्षापासून ते 5 वर्षापर्यंतच्या बाळासाठी खूपच पौष्टिक रेसिपी आहे ही. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी मी येथे काजू आणि बदाम घेतलेले आहे, त्याचे बारीक असं पावडर बनवून घ्यायचे आहे. पावडर बनवून झाल्यानंतर मी पातेलं घेत आहे, त्यामध्ये मी 1 चमच इतकं तूप घालून 2 चमच इतकी रागीचं पावडर घालत आहे. रागी हे सर्वांसाठी लाभदायक आहे. ज्यांना शुगर, BP याचा प्रॉब्लेम आहे त्यांनी तर ही रागी नक्की वापरली पाहिजे. मी येथे जे रागी आहे ते छानपैकी भाजून घेतलेले आहे. त्यामध्ये मी येथे अर्धी वाटी इतकी पाणी घालत आहे. 2 चमच रागीचा पावडर आहे म्हणून मी येथे अर्धी वाटी पाणी घालत आहे. हे छानपैकी शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. हे शिजून झाल्यानंतर यामध्ये मी दूध घालत आहे. दूध घातल्यानंतर देखील 2 मिनिटांसाठी आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. खूपच पौष्टिक रेसिपी आहे आणि लहान बाळ देखील आवडीने खातील. तर मग हे छानपैकी शिजून झाल्यानंतर मी यामध्ये जे आपण पावडर बनवून ठेवलं होतं ते यामध्ये घालत आहे. याला देखील मिक्स करून घेऊयात. मी येथे थोडेसे मनुके देखील घालत आहे. याला मिक्स करून घेऊयात. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा व माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता हे सर्व छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर मी यामध्ये थोडंसं गूळ घालत आहे. साखरेपेक्षा गूळ हे लहान बाळासाठी खूपच छान असतं, त्यामुळे मी इथे गुळाचा वापर केलेला आहे. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे आणि झटपट बनवून रेडी होते आणि लहान बाळ देखील आवडीने खातील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.